नमस्कार मित्रांनो, कसे बरे ना? आता आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. आता आपले चालू आहे कपाशी. पहा कशी वाटली कशी नाही. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी असं दाखवतो आम्ही, थोडंफार चांगलं काहीतरी माहिती देतो तुम्हाला, माहिती देतो. आणि लाईक करा आणि कोणी नवीन आसन आलं असन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला दाखवतो बघा, ही माहिती दाखवतो तुम्हाला. पहा कशी प्रकारची आपली कपाशी आहे, कशी वाढलेली आहे. याला बोंड बीक लागलेले आहे, फुलं बीक आहे. हे पहा फुलं, फुलं दाखवायचं काम आहे आपलं. हे पहा बोंड बीक लागलेले आहे. हे पहा बोंड, हे पहा मस्त बोंड आहे. कशी आहे कपाशी कमेंटमध्ये सांगा आम्हाला, कपाशी कशी वाटते कशी नाही. एक नंबर कपाशी भाऊ आपली. बोंड बीक लागलेले हिला आणि फुलं बीक आहे. हिरवी लसलस पहाटी आहे आपली. अशा प्रकारची आपली कपाशी आहे. बघा कपाशी. एकच नंबर भाऊ शेतकऱ्याची कपाशी. नाद नका करू शेतकऱ्याचा.